नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. तर बघा मित्रांनो, आता आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आनंदाची बातमी कोणती आहे की बघा मित्रांनो, आता बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी योजनाचे लाभार्थी बऱ्याच दिवसापासून सहाव्या हप्त्याची ही वाट बघत होती. तर मित्रांनो, आता वाट बघायची गरज नाही, कारण की मित्रांनो, अखेर आता तारीख समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत, कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना आता या योजनेपासून वंचित राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे. तर बघा मित्रांनो, आता काही दिवसानंतरच बघा, आता 2-3 दिवसानंतर आता गुड़ीपाडवा सण येत आहे. तर मित्रांनो, आता गुड़ीपाडवाच्या सणानिमित्त सर्वांना लाभार्थी शेतकरी मित्रांना आता गुड़ीपाडवाच्या सणानिमित्त हे गोड सण गोड साजरा व्हावा म्हणून आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता थेट आता त्या सणाच्या दिवशीच तुमच्या खात्यामध्ये हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, आता कोणत्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी हे म्हणजे की फार्मर ID काढली आहे, तर त्या शेतकऱ्यांना आता येथून पुढे पूर्ण संपूर्ण जे लाभार्थी योजनाचे तुम्हाला पैसे मिळत होते आतापर्यंत, त्या योजनाचे तुम्हाला हे सर्व पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, 31 तारखेपर्यंतच्या आज ज्या शेतकऱ्यांनी हे फार्मर ID काढले नाही, तर लवकरात लवकर हे फार्मर ID काढून घ्या, अन्यथा तुम्हाला या योजनेपासून हे वंचित राहावे लागणार आहे, म्हणजे की तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो बघा, आता लवकरच तुम्हाला आता 31 मार्च रोजी म्हणजे की गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला थेट तुमच्या DBT अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आता यामध्ये तुम्हाला हे 2000 रुपये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, आता बऱ्याच काही दिवसापूर्वी घोषणा केली होती की नमो शेतकरी योजनामध्ये ही वाढ करण्यात आली होती. तर मित्रांनो, अशी ही अफवा होती. तर मित्रांनो, आता बघा, तुम्हाला नेहमीच प्रमाणे तुम्हाला 2000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर मित्रांनो, तुमच्या इतर मित्राबरोबर ही बातमी शेअर करा. आणि मित्रांनो, अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला तर मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.